राज्यभरातल्या बातम्यांचा वेध घेतल्यानंतर आता एक महत्त्वाची बातमी हिमाचल प्रदेशमधून. मुलींच्या लग्नाचं वय आता वाढवण्यात आलंय. मुलींच्या लग्नाचं वय अठरा वरून एकतीस वर्ष करण्यात आलं आणि या संदर्भात विधेयक हे हिमाचल प्रदेश सरकारनं विधानसभेत पारित केलंय. त्यामुळे लवकरच हा कायदा लागू होणार आहे. आता महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये देखील या कायद्याचं अनुकरण केलं जाणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. बघा, मुलींच्या लग्नाचं वय आता हिमाचल प्रदेशमध्ये एकवीस करण्यात आलेलं आहे, अठरावरून एकवीस करण्यात आलेलं आहे. आता हिमाचल प्रदेशमध्ये हा कायदा होईल, मात्र आता इतर राज्य देखील या कायद्याचं अनुसरण करणार का हिमाचल प्रदेशच्या कायद्याचं, याबाबत उत्सुकता आहे. राज्यभरातल्या बातम्यांचा वेध घेतल्यानंतर आता एक महत्त्वाची बातमी हिमाचल प्रदेशमधून. मुलींच्या लग्नाचं वय आता वाढवण्यात आलंय. मुलींच्या लग्नाचं वय अठरावरून एकतीस वर्ष करण्यात आलं आणि या संदर्भात विधेयक हे हिमाचल प्रदेश सरकारनं विधानसभेत पारित केलंय. त्यामुळे लवकरच हा कायदा लागू होणार आहे. आता महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये देखील या कायद्याचं अनुकरण केलं जाणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. बघा, मुलींच्या लग्नाचं वय आता हिमाचल प्रदेशमध्ये एकवीस करण्यात आलेलं आहे, अठरावरून एकवीस करण्यात आलेलं आहे. आता हिमाचल प्रदेशमध्ये हा कायदा होईल, मात्र आता इतर राज्य देखील या कायद्याचं अनुसरण करणार का हिमाचल प्रदेशच्या कायद्याचं, याबाबत उत्सुकता आहे.